मित्रांनो, आज आहे 26 डिसेंबर 2024. मित्रांनो, आजपासून पुढील 3 दिवस राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीट सदृश देखील पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, पुढील 3 दिवस कोणकोणत्या भागामध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा व तुम्ही आपला व्हिडिओ राज्यातील कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 26 डिसेंबर 2024. तर आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी विचार केला तर मराठवाड्यापासून पाहणार आहोत आपण बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, निलंगा, औसा, लातूर, अहमदपूर या भागामध्ये, या तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. उदगीर तालुक्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी मुखेड, लोहा, कंधार, नांदेड या ठिकाणी भोकर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तर परभणी, पाथरी, माजलगाव, गंगाखेड, परळी, माजलगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बीड, चौसाळा या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर वाढणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व या ठिकाणी दुपारनंतर हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी जत, सांगोला या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी पुणे, सातारा या जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्यापासून म्हणजे 27 डिसेंबरपासून पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळणार आहे. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपला 27 तारखेला या ठिकाणी पावसाची जोरदार शक्यता पाहायला मिळते. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील 27 व 28 नोव्हेंबरला या ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्र अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.